आपण पाहत आहात इन गोवा 24 तास. खोब्रावाडो कळंगुट येथे पुनर्लागवड केलेल्या जुन्या वटवृक्षाला मारण्याचा डाव खेळला जात असल्याचा संशय स्थानिकांनी व्यक्त केलाय. एका प्रकल्पासाठी हा वृक्ष कापण्यात आला होता, मात्र स्थानिकांनी या प्रकरणी आक्रमक भूमिका घेतल्यानंतर वृक्षाची पुनर्लागवड करण्यात आली होती.
ये काटता है तू, तुम लोग निकाल रहे हो. देखो, मैं खाली एक ही पूछता हूँ. देखो, मैं एक ही पूछूंगा, ये निकाल रहे हो नहीं? मेरे को इतना एरिया मैंने मार्क करके वो पंचायत से बोला था, उसकी जगह में वो मैं देख लूंगा इसको कैसा प्रोजेक्ट हो जाता है. मैंने इतना एरिया में बोला था, ये पंचायत से लिया था. अगर वो नहीं कर रहा है ना, इसके ऊपर केस तो ठोक दूंगा ये.
कसो रावतो तो दिसता मरे.
अरे, उदक कित्याक मारता रे का?
वो आता दाखोवपाक.
ना, मोरपाक मारता कित्याक रे? उदक मारता मोरता ओड. हाँ, हम सब लोग जानता है रे.
वो हमको ये शानपति सिखाने का नहीं है. मैं वो किसने पहले काटा, कैसा काटा, क्यों काटा, ये सब अपने को मालूम है, समझा? ये डेली डेली कौन डालता है पानी? कौन डालता है डेली?
तू डालता है, इसलिए मरता है क्या वो? इसलिए वो मरता है पानी डालते करके? हाँ, कौन बोलता है रे? कौन बोलता है?
देखो देखो देखो, एक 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 मिनट, एक मिनट रुको.
ये सगळे मेले मेरे.
इधर इधर ये है, ये पूरा खुला कर दो. इधर का ये पत्रा मारा है ना, खोल दो. मैं 8 दिन का टाइम देता हूँ आपको. तो वो पंचायत से भी नोटिस आएगा आपको. झाड़ रजिस्टर किया हुआ है हमने. एज ए चेयरमैन मैं रिप्रेजेंट करता हूँ इधर का ऑफिशियली. ओके, तो शशांक को बोल दो, एक झाड़ को अगर कुछ हो गया ना, उसका ये प्रोजेक्ट भी नहीं रहेगा. ये मार्क किया हुआ है, नेशनल रजिस्टर में इसका नोटिंग है. अगर एक झाड़ मर गया ना, उसको आने दो, आप कुछ मत करो, ये पहले खोल दो. शशांक को आने दो, अपने बायोडाइवर्सिटी कमेटी से मीटिंग करने दो, पंचायत से मीटिंग करने दो, उसके बाद जो करना है वो देख लेंगे. पण आतां अशें दिसून येयलां की दुसरो जो बिल्डर आहा तेज्या सायडीक बाय मिस्टर शशांक जैन आनी पत्रे सगळे मारल्या आनी ते झाड आख्खें कवर केलां. तेच्या पत्र्याच्या भितर ते कसले काण करूंक सोदता आनी त्या झाडाक कसले वखद घालून मारूंक सोदता. ऑलरेडी तेंच्यांनी मारलें तें झाड आनी आतां आमी येयल्या म्हणून कितें झाडाक मातशें पायप लावन उदक घालता. इतलो तेंप घातलेलें काय दिसूंक ना.
तेन्ना हे झाडाची जी रिस्पॉन्सिबिलिटी आहा आमी दोगांय बिल्डरांचेर घालता. हें झाड तर मरत हाची रिस्पॉन्सिबिलिटी दोगांय बिल्डराचेर घालता. आतां हें झाड जें आसा पळय, आमी पयलें सांगलेलें आसा, नॅशनल बायोडायवर्सिटी बोर्ड जो आसा आमचो PBR आसा, एक बायोडायवर्सिटी रजिस्टर आसा, त्या रजिस्टरान हें झाड आमी मुद्दाम करून घातलां आनी नोट केल्लेलें आसा आमच्या PBRान. आनी जेन्ना PBRान झाड रजिस्टर जाता तेन्ना तें झाड कोणीनूच कातरपाक जायना आनी कोणीन टच करूंक जायना. सेकंड थींग, एक आफिडाफीट आमकां ह्या जो सायडीक ह्या सायडीन बिल्डर आसा पळय तेणी आफिडाफीट दिवन ही जी एरिया आसा अर्दी झाडाची ती आमकां तेणी बायोडायवर्सिटीक दिल्या. आतां जेन्ना आमी हेका सांगलें बाबा ही आफिडाफीट जी आसा त्या प्रमाणे आमी ही एरिया सुद्दां सरावंडींग ह्या झाडाक करपाक ताची आफिडाफीट तूं आमकां दी आनी हें झाड बायोडायवर्सिटी कमिटी आसा तेका सुपूर्द कर म्हणून. पूण हो आपालिपा खेळटा. जे दिसा झाड पडला तो दीस तो आयज मेरेन तो कोणाकूच मेळना. आयज येयला आनी तेणी हें इन्स्ट्रक्शन दिलां ही पत्रे मारपाक. तेका आमी फोनाचेर कॉन्टेक्ट करपाचो ट्राय केलो, तो फोन घेयना. जेन्ना तेचेर हितून कितें आसा पळय तें आमकां कळना आनी आमकां दिसता खंय ना खंय तरी तो हें झाड मारपाची एक कॉन्स्पिरसी तयार करता.
कुचेली येथील 40 वर्षे जुना पूल धोकादायक अवस्थेत असून तो कधीही कोसळण्याची भीती व्यक्त होत आहे.
हे हेंच्यांनी पळय केलां सगळें, हें सगळें कामाक लागून, आपल्या घराच्या हेका लागून हें भरून दियलां.
हेका लागून
तेंचो तर एक कायदो आसलो कितें हें काडूंक जाल्लें, हें काडूंक जाल्लें, हें पडो न्ही अशेंच सोडा, पूण हें पुरोवन दवरल्यार तुमी ते व्हडली मिस्टेक. कित्याक फाल्यां जर उदक भरलें हांगा जाल्यार हे हाडीक सगळें वयर पासून वयतलें, चान्सूच ना जाल्यार. आनी येताना लोट केदो व्हडलो येता हांगासर भरपूर सारको, हांगा लोकांच्या घरांनी उदीक वयता.
समज लोट जर येयलो न्हू, उदीक सगळें हांगा भरतलें आनी कोणूय हांगा पडटलो, तेन्ना मागीर कोण हें करतलो? कोणा कडेन काय जावचें ना न्हू. भुरगो पडलो जाल्यार समज कोण दादलो मनीस गाडी घेवन पडलो जाल्यार कोण हें करता?
हांगा कोणाचोच लक्ष ना,
कोणाचूच लक्ष ना, कोणूच पळयना.
कित्याक हें सरकाराचो लक्ष ना ना आमदाराचो लक्ष?
निवडून काडच्या टायमार कोणूय विचारता, आ मत घाला मत घाला म्हणून, आनी मागीर घातले काय मागीर कोण विचारना.
मुन्सिपालिटीकूय मुन्सिपालिटी येवंक ना ह्या
कोणूच ना, कोणूच हें करिना.
आनी स्थानीक कावन्सिलर कितें म्हणटा?
कावन्सिलर खंय कितें म्हणटा काय ना.
कावन्सिलरान केन्ना हांगासर भेट दिल्या?
केन्नाच पळोवंक ना येवन.
हो ब्रीज पास जालो आमचो ब्रीज, हो आमदार येयलो न्हू, आमदार येयलो आनी कॉन्ट्रॅक्टर येयलो आनी आमकां दिसलें कितें हो ब्रीज ऑलरेडी आतां आमचो कन्स्ट्रक्ट जाता नो ब्रीज, सो that हो बायपास करून दिला आमकां. आमी नको तो प्रायवेट एका बिल्डराक दिला म्हणून तो तेचे सामान हाडपाक व्हरपाक
आनी येदे व्हडले लोडाचे
प्रायवेट घर बांदता तो तेचे हें बांद हें करपाक व्हरपाक हो रोड करून दिला तेका, पर्सनली रोड करून दिवं येता तेका असो. आनी हो ब्रीज आमचो हांगाच असोच उडो दवरूं येता. 8 म्हयने जाले आतां. नायदर मुन्सिपालिटी जेई पळोवन गेले सगळे, मुन्सिपालिटीचो इंजिनियर आमदार पळोवन गेलो आनी अजून कांयच हालचाल ना, कांयच मुवमेंट ना.
आनी हरशीं आमी
पावस तेकलो.
आतां नेटान पावसान जर कितें जायत जाल्यार
व्हांवून वतले सगळे, सगळे गॅरंटी व्हांवून वयतले आनी लोकांचे घरां
आमकां जाय न्हू. आमी तो ती माती काडूंक शकता जेसीबी घालून. हेज्या पयलीं खूब फावटी हांगा ब्लॉक जाला. आमी सगळे येवन हांगा कचरो काडून उदीक सोडटा.
प्रायवेट घर बांदपाक तुमी ही माती घालपाक दिली आनी माती काडपाची कोणी ती आतां पावस तेकलो आनी हें कोणी काडपाचें म्हणजे लोकांची घरां बुडपाची.
मेन म्हणजे हांगा येयलो आमचो MLA येयलो, कौन्सिलर येयलो, MLA येयलो, पळोवन गेलो, हें म्हणूंक लागलो बेगीच्या बेगिना करून दिया. हें आजून मेरेन तशें आसा. आनी वयले सायडीक पळय बेश्टे रोड आहले ते सगळे हॉट मिक्स जाले. हांगासर कोणी लक्षच दिवंक ना. आनी जे पळय लोकांक परमिशन दिल्लें बांदपाक ते सायडीक तेंच्यांनी रोड करून दिलो, ते बी माती घालून पुरयलो. मातसो पावस पडना फुडें तेंच्यांनी येयले आनी मातशें पोकलीन लायलें आनी उदीक सोडलें, पण ती माती तशीच आहा.
त्या लागून म्हापशेचो आमदार असमर्थ ठरलेलो आसा आनी सरकारान आसून सुद्दां डेप्युटी स्पिकर आसून सुद्दां तेडे कामां जायना म्हणटकूच आमकां लज म्हापशेकारांक.
कितले धोकादायक आसूं शकता हें आतां?
धोकादायक न्हू, लोकांचो जीव वयतलो, जीव वयतलो. ल्हान भुरगो जर रातचो जर पावस पडटा आनी समोरसून जर कितें दिसना आनी जर व्हणकोण एक आई आनी एकट्या भुरग्याक घेवन जर चली जाल्यार भुरगो भितर मरपाची शक्यता आसा. म्हापशेच्या आमदारान एक्चुअली लक्ष घालपाक जाय. वॉर्ड मेंबर जर करिना जाल्यार म्हापशेचो आमदार समर्थ आसपाक जाय न्ही. हांव पळय बुधवार पासून वाट पळयतलो, बेरेस्तारा हांव येतलो, म्हाजे जेसीबी घेतलो आनी माती आहा ती क्लियर करतलो आनी हांव लोकांक दितलो आनी हांगासर एटलिस्ट हे तरी सुटावो करून दितलो म्हणून हांव केन्ना आसा म्हाजी गॅरंटी दिता.
रातच्या टायमार कितलो त्रास जावंक शकता हांगासर?
रातचो आतां तुका सांगूंक शकना कोण.
पळय हांवें हे पळय गाडयांक कोणाक त्रास जाता म्हणून हांवें म्हाजो पर्सनली हाडून हे पळय हें लायला कित्याक झाप करून व्हण्यान पडत म्हणून कोणूय बी बेश्टोच दवरलेलो हांवें हाडून हो लायला आनी दवरला हो कित्याक हें जावपाक हायलायट.
तुमी पर्सनल तुमच्या गाडयेचो?
म्हाजो पर्सनल गाडयेचो हाडून लायला हांवें.
आनी एक आमी
कित्याक हायलायट जावपाक कित्याक झाप करून कोण येवन पडलो जाल्यार मागीर कोण पळयतलो? गव्हर्मेंट काय पळोवचो ना.
आमी ही सायड
मिस्टेक म्हणटले कोण टायट जावन येवन पडले म्हणटले.